नमस्कार सगळ्यांना. माझे सहकारी पी I Khanwilkar, Chhaya Kamble आणि माननीय व्यासपीठ, सरपंच, उपसरपंच, सगळे लोक इथं हजर आहेत, काही पत्रकार आहेत. सगळ्यांना वाहतुकीचे नियम माहितीच आहेत. सगळ्या जणांनी खूप काय काय सांगितलं, वाहतुकीचे नियम पाळा, सीट बेल्ट लावा, हेल्मेट घाला. ह्या दोन कारणामुळेच अपघात होतात की नाही होतात असं नाहीये, परंतु शिक्षण खूप महत्वाचं आहे. हा कायदा आता खूप स्ट्रिंजंट केला आहे. नवीन कायद्यामध्ये बदल आल्यामुळे खूप फाईन आहे. फोनवर पहिल्यांदा बोलताना सापडला तर तुम्हाला दोन हजार, सेकंड टाइम दहा हजार. लोकांना आता बघा रिक्षा कशी भरून चालली. असे इतके म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपण म्हणत असतो काय होणार आहे, कसं होणार आहे, अपघात होणार, काय चाललं, काय फरक पडतो, एवढं झालं तर काय फरक पडतो. कालचा अपघात तुम्ही बघितला, उभ्या गाडीला ठोकलेले ट्रॉलर. आता हे हा टाळण्यासारखा अपघात होता. असं काही म्हणजे आपत्कालीन समोर ब्रेक मारला, मग मी आलो, मग मी ठोकलं, माझ्या मागे ठोक, असं झालेलं नाहीये. परंतु वेळ पण होतात, काही वेळेला वेळ येते, अमुक होते, परंतु काळजी तर सगळ्यांनी घ्यायची. त्या जर गाडी थांब ज्यांनी बस थांबवलेली होती त्याचा जर त्यांनी ट्रायंगल लावला असता, ते लाईट लावली असती तर कदाचित ट्रॉलर टेम्पोवाल्याला कळलं असतं की आता ट्रॉलरला कळलं असतं. पण तरी सुद्धा तो झोपलेला पण असू शकतो. जसं रात्री ते म्हणतात दोन ते पाच मध्ये सगळ्यांना झोपेची वेळ असते, पहाटे चार तास अपघात झालेला आहे. मॅक्झिमम अपघात जर तुम्ही बघितले तर दोन ते चार मध्ये पाच मध्ये होतात. सगळ्यात डेंजर अपघात हे पहिले रेल्वे आणि दुसरे हायवे, म्हणून हे महामार्ग सुरक्षेची स्थापना झालेली आहे. सगळ्या स्टेटमध्ये नाही, महाराष्ट्र त्याच्यामध्ये एक नंबर आहे. पण तरी सुद्धा सांगते की अपघात टाळण्यासाठी शिक्षण महत्वाचं आहे. तर ते शिक्षण आपल्याला लहान मुलांपासून आणि स्वतः आचरणात आणलं पाहिजे. आपण सगळ्यांना सांगतो की हेल्मेट घाला, अमुक करा, पण आपण स्वतःच्या मुलांना घेऊन जाताना हेल्मेट घालत नाही, शाळेत सोडायला जाताना सिग्नल तोडतो. तर हे शिक्षण जर लहान मुलांपासून दिलं तर माझ्या मते की आपण समाजच तयार करायचा आहे ज्यांनी वा- नियम वाहतुकीचा नाही, कायदाच पाळ, कायदा हा पाळण्यासाठी पोलीस कायम येतात आणि सांगतात हे करा, हे करा, हे करा, काय म्हणे पोलिसांचे प्रोग्राम अटेंड करायचे, कायम इन्स्ट्रक्शन देतात. लॉ एन्फोर्समेंट एजन्सी आहे आम्ही, आम्हाला कायदा राबवायचा आहे. तो राबवायचा म्हणजे आम्हाला तुमच्यासारख्या लोकांना शिकवायचा आहे, तो तुम्ही तो पुढे जाऊन पर्क्युलेट करायचा आहे तुमच्या घरातल्यांना, तुमच्या शेजारच्या पाजारच्यांना, सगळ्यांना. आता ह्या योजनेअंतर्गत आमच्याकडे आम्ही मृत्युंजय दूत पण तयार केली. आमच्याकडे हजारो लोकांची नोंदणी झालेली आहे. मृत्युंजय दूत योजना माहिती आहे का इथे कोणाला? सगळ्यांना माहिती आहे?
तर ती मृत्युंजय दूत याच्यासाठी आहे की असं काय अपघात झाला तर त्यांनी मदतीला यायचं आहे किंवा त्यांनी कळवायचे, त्याची नोंदणी होते, त्यांना कार्ड दिलं जातं की हे लोक आम्हाला हेल्प करतात. असे पूर्ण महाराष्ट्रात ठाण्यामध्ये माझ्या दहा एक हजार सव्वाशे लोक सव्वाशे लोकांची नोंदणी झालेली आहे. तर हे सतर्क, तुम्ही सतर्क राहिलं की जनता हळूहळू सतर्क. आम्ही खूप तुटपुंजे पोलीस आहे की जे आम्ही किती कोणाला सांगणार, कायदा माहिती आहे म्हणून तुम्हाला सांगतोय, ते नियम सांगतात, हे सांगतात, तर त्याचं कारण असं आहे की तुम्ही ते अंमलात आणा आणि दुसऱ्यांकडनं अंमलात आणून घ्या. सरपंच साहेब, तुम्हाला उपसरपंच दोघांना मी विनंती करते की तुम्ही तुमच्या खेडेपाड्यात गावात ह्याचा अवलंब करा, लोकांना सांगा की हेल्मेट किती महत्त्वाचे, स्वतःच्या गल्लीत घराबोळात गावात फिरताना सुद्धा हेल्मेट घाला. आपली मुलं जर वडील हेल्मेट घालतायत, घरी सगळेजण घालतायत, तर ते पण स्वतः घालणार की हेल्मेट शिवाय मी नाही जायला पाहिजे. आणि आम्हा माझ्या पोलीस बांधवांना पण विनंती आहे की आपण पोलीस आहे, आपल्याला काय फरक पडतो म्हणून आपण हेल्मेट घालायचं आहे. आपल्याला सरकारने पण दिलेलं आहे आणि आपण बरेचदा असं दिसतं की आमचे पोलीस सुद्धा घालत नाहीत. जे लोक सांगतात आम्ही काय घालायचं, तुम्ही नाही घालत, असे होते ना. तर नियम हे सगळ्यांसाठी आहेत, एन्फोर्समेंट एजन्सी म्हणून आमच्यासाठी नाही असं नाही, आमच्यासाठी पण आहे, तुमच्यासाठी पण आहे. पत्रकारांना विनंती, त्यांनी खूप चांगला विषय काढला की आमच्यासाठी आम्हाला प्रेशर होतं, लोक फोन करतात, अमुक करतात, परंतु जर तुमची चूक झाली आहे, जर तुम्ही गुन्हा केला तर तुम्हाला ते ऍक्सेप्ट करायला पाहिजे. चूक आहे किंवा फाईन आहे जो काय तो ऍक्सेप्ट करायला पाहिजे. सरकारचा दंड आहे तो काय आमच्यासाठी नाही आहे, तो सरकारी ग्रासला आम्ही जमा करणार, तुम्हाला त्याची पावती देणार. आणि जर तुम्हाला माहिती नसेल किंवा तुम्हाला तो ऍक्सेप्ट नसेल तर तुम्ही कोर्टात जाऊ शकता. कोर्टात जाणं एवढं सोपं आहे का? दोन हजार रुपयाचा फाईन आहे तर कोर्टात जा, त्याला वकील करा, स्वतः जा, ते वेळ द्या, तेवढे पैसे घालण्यापेक्षा दोन हजार रुपये दिलेला फाईन चांगला असतो. किंवा आम्ही महा लोक अदालतचं आयोजन करतो दरवर्षी, ती लोक अदालत असते, त्याच्यामध्ये बरेचदा तडजोडीने हे गुन्हे संपतात. मी हे का सांगते की तुम्हाला माहिती असायला पाहिजे, बरेच लोक फाईन भरत नाहीत. काय फरक पडतो फाईन नाही भरला तर काय फरक पडतो? आता ऑनलाईन आहे, कॅमेऱ्याने तुमचे फोटो निघतात, गाडीचे फोटो निघतो आणि तुम्हाला फाईन येतो. ज्याचा ज्याच्यावर नोंदणी केलेली आहे, ज्या माणसाच्या नावावर नोंदणी, त्याला तो मेसेज जातो की आता तुमच्यावर फाईन आहे, तर तो म्हणतो मी तर चालवत आहे, दुसरा चालवतोय, हे दुसऱ्याला चालवायला दिलेली आहे. पण ज्या वेळेला तुम्ही गाडी जर पब्लिक ट्रान्सपोर्ट असेल तर ती तुमची पासिंगला जाईल, त्यावेळेला तुमचा तो फाईन भरून घेतला जाईल. आणि ज्या वेळेला तुम्ही गाडी विकायला जाणार तेव्हा तो तुमचा फाईन भरून घेतला जाईल. त्यापेक्षा तुम्ही आधी भरलं तर चांगला. आणि एकदा तुमच्याकडून पैसे भरले गेले, मी सगळ्यांना कळकळीची विनंती, माझ्या मुलींनी पण मी बारा हजार रुपये फाईन भरले, मी तिला देते पैसे, तू भर. आता ती कुठं नो पार्किंगला गाडी पार्क करते, स्वतः जेव्हा पैसे देतो ना तेव्हा जाणवतं की अरे यार नो पार्किंगसाठी हजार रुपयाचे फाईन मी मारते, हा खूप चट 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 चढ होतो. आपल्याला शंभर रुपये हेल्मेट नाही घातलं तर पहिला तो शंभर रुपये चार्ज होतो, शंभर रुपये द्यायला आपल्याला चटचट वाटते की आपण शंभर रुपये पाचशे रुपये हॉटेलमधून जेवू, परंतु फाईन म्हणून द्यायचा वेळ आली तर आपल्याला चटचट होते. तर ती जाणवू दे स्वतःला की मुलांना, ज्यांनी कोणी ज्यांनी कोणाकडे चूक झाली ना, तुम्ही त्यांना द्यायला सांगा पैसे, बघा तुम्ही त्याच्यामध्ये बदल होतो की. म्हणून हे शिक्षण महत्वाचं आहे. तर मी आता खूप वेळ नाही घेणार, खूप जण बरेच जण बोललेत आणि बराच वेळ मी येणार आधीपासून हा कार्यक्रम चालू आहे. कायदा सगळ्यांना माहिती आहे, फक्त एवढं मी सांगते की तो अंमलात आणा, आम्ही राबवतो, तुम्ही तो आत्मसात करा आणि सांगा की खूप फाईन आहे.
आणि जीव महत्वाचा आहे, स्वतःचा जीव महत्वाचा आहे. हे सगळं करूनही अपघातून माणसं मरणार आहे, तसं काही नाहीये की होणार, हे सगळं पाळलं म्हणजे होणारच नाही असं नाहीये, परंतु आपण त्याची काळजी तर घेणं, प्रिकॉशन घेतली पाहिजे. Preventing is better than cure. तर प्रिव्हेन्शन तुम्ही केलंच पाहिजे. प्रिव्हेन्शन करण्यासाठी नियम पाळा. नियम पाळल्याने तुमचे फाईनही होणार नाही आणि जीवही वाचेल. Thank you.